कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
हवामानातील बदलांचा कोकणातील हापूस उत्पादनावरती विपरीत परिणाम झाला आहे. अपेक्षित थंडी न पडल्याने पहिल्या बहारातील मोहर गळून पडल्याने हापूसच्या लागवडीवरती परिणाम झाला आहे. त्यामुळे यंदा 30 ते 40% उत्पादनाची अपेक्षा बागायतदार व्यक्त करत आहेत. परिणामी पाडव्याच्या तोंडावरती दरात दुपटीने वाढ झाली आहे.
यावर्षी आंब्याचं उत्पादनाचा जर विचार केला तर यावर्षी आंब्याचं उत्पादन सरासरीपेक्षा नक्कीच कमी आहे आणि गेल्या वर्षाच्या तुलनेत यावर्षीचा जो सुरुवातीचा हंगाम आहे तो थोडासा उशिरा सुरू झालेला आहे. उशिरा सुरू झाला म्हणण्यापेक्षा की यावर्षी सुरुवातीच्या काळात किंवा जो पूर्व हंगामी आंबा येतो तो आंबा फार कमी प्रमाणात येत होता. साधारण 15 मार्चपर्यंत मार्केटमध्ये जे आंब्याची आपण आवक बघितली तर कोकणातला आंबा, हापूस आंब्याची आवक ही जेमतेम 3 ते 4 हजार पेट्यांची होती. आपला अलिबागचा आंबासुद्धा यावर्षी साधारण फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यापासून सुरू झालेला आहे, पण त्याचं प्रमाण खूप अत्यल्प आहे. गेल्या वर्षी आम्ही याच दरम्यान जेवढा आंबा पाठवत होतो त्याच्या 10% सुद्धा आंबा आम्ही यावर्षी मार्केटला पाठवत नाही आहोत. मात्र आत्ता कोकणातल्या आंब्याची आवक मार्केटमध्ये सुरू झालेली आहे. पण ओव्हरऑल कोकणातली जर परिस्थिती पाहिली, हापूस आंब्याविषयी जर आपण पाहिलं तर जर हापूस आंब्यावर यावर्षी आलेले जे संकट आहेत, मेनली फुलकिडे म्हणजे थ्रिप्सच्या अटॅकमुळं यावर्षी आंब्याचं प्रमाण खूप कमी राहील. आणि हापूस आंब्यावर अजून एक संकट आहे, म्हणजे हापूसच्या नावाखाली कर्नाटक, केरळ किंवा इतर राज्यातून हापूस सदृश्य जो आंबा येतोय त्या हापूस सदृश्य आंबा हा दिसायला जरी हापूससारखा असला तरी त्याची चव आणि त्याचा स्वाद हा हापूससारखा नाही आहे. त्याच्यामुळं ग्राहकांना आम्ही सांगू इच्छितो किंवा विनंती करू इच्छितो की त्यांनी भौगोलिक मानांकन किंवा GI tag असलेला आंबा शक्यतो शेतकऱ्यांकडून विकत घ्यावा, म्हणजे त्यांना अस्सल हापूस खाता येईल आणि अस्सल हापूसची चव घेता येईल. धन्यवाद.